Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
हिंगोली जिल्ह्यातील कडोळी पावनभूमीतील रमतेराम महाराज संस्थानाला महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी रमतेराम महाराज समाधीचं दर्शन घेत आशीर्वाद घेतलेला आहे आणि त्यासोबतच माधव महाराज यांनी विजयी होण्याच्या शुभेच्छाही दिलेल्या आहेत.
हिंगोली लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली असून उमेदवारी अर्ज दाखल झालेला असून महाविकास आघाडीचे लोकसभा उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी आपला उमेदवारी अर्ज हजारोंच्या संख्येनं उपस्थित दाखल केला. आज हिंगोली जिल्ह्यातील कडोळी येथे पावनभूमीत रमतेराम महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी हिंगोली विधानसभेचे आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, हिंगोली जिल्हाप्रमुख गोपू पाटील, डॉक्टर रमेश शिंदे, संतोष देवकर यांच्या उपस्थितीत अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी सिकंदर पठाण.
आणि नागेश पाटलांच्या रूपानं एक चांगला सच्चा उमेदवार आम्हाला या ठिकाणी लाभला आहे. आघाडीचा एक चांगला उमेदवार या ठिकाणी तिन्ही पक्षांना मिळून या ठिकाणी दिलेले आहे. म्हणून या निवडणुकीमध्ये आपण मागच्या भाजपचं जे कार्यकाळ पाहिला 10 वर्षाचा, महागाई वाढली, शेतमालाचे भाव त्या ठिकाणी कमी झाले, खताचे भाव वाढले, तरुणांना रोजगारी नाही, व्यापाऱ्यांचा व्यापार नाही, रोजगाराला रोजगार काम मिळत नाही. आणि हे सर्व जर पाहिलं तर निश्चितपणे 100% आमची आघाडीची सीट या ठिकाणी नागेश पाटील आष्टीकर निवडून आल्याशिवाय राहणार नाही, याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. आणि त्यातल्या त्यात आपल्या हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त लीड देण्याचं काम निश्चितपणे आम्ही करू आणि सगळ्यात जास्त लीड हिंगोलीमध्ये राहील याची मी खात्री आहे. ज्यावेळेस नागेश पाटील आष्टीकरांचं नाव आलं, यांच्यामध्ये भीती निर्माण झाली आणि ती भीती अशी निर्माण झाली की आता त्याला वाटलं आता उमेदवार आपला पडतो, म्हणून सगळेजण मुंबईत जाऊन बसले आणि हेमंत पाटलाचं नाव त्या ठिकाणी त्यांनी चेंज करून आणलं आणि चेंज करून आणलं, पण त्याहीपेक्षा कमजोर उमेदवार दिला म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. कारण गडबडीत धांदल जेव्हा उठते त्यावेळेस अशी कामं त्याच्याकडून होतात. अजून सोपा उमेदवार त्या ठिकाणी आम्हाला मिळाला.
व महाविकास माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर हे गोरेगाव नगरीत आलेले आहेत आणि त्यांचं गोरेगाव नगरीमध्ये माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या निवासस्थानी भव्य स्वागतसुद्धा करण्यात आलं आहे. त्यांच्या उमेदवारीनंतर दाखल झाल्यानंतर ते आज गोरेगाव नगरीत आलेले आहेत. त्यांच्याशी जाणून घेऊ आपण नेमकं येणाऱ्या लोकसभेमध्ये कशी तयारी आपण केली आहे आणि आपला अजेंडा काय आहे हे जाणून घेऊ आपण नागेश पाटील आष्टीकर यांच्याकडूनच.
अतिशय चांगली तयारी चालू आहे. आमचे सगळे महाविकास आघाडीचे सर्वच नेते मंडळी, माजी आमदार, माजी खासदार, सर्व प्रमुख मंडळी, आमदार, सर्वच प्रमुख मंडळी आमची कामाला लागलेली आहे. हिंगोली जिल्ह्यात तर म्हणजे कुठल्याही प्रकारच्या आघाडीमध्ये आमच्या धुसफूस नाही किंवा कोणी नाराजी वगैरे नाही आहे. आमचे शिवसेनेचे तर सगळे जण कामाला लागलेत. आमचे स्टार प्रचारक आहेत वानखेडे साहेब, आमचे माजी आमदार टारफे साहेब, आमचे जे ज्येष्ठ मंडळी ही सगळी शिवसेनेची तर आहेच आहे, पण त्यासोबत आमचे भाऊ पाटील असतील, आमचे दांडेगावकर साहेब असतील, मग तिकडले आमचे भैया असतील, आमचे किनवटचे माजी आमदार पुन्हा प्रकाश पाटील असतील, तातू देशमुख असतील, खडसे साहेब असतील, तर असे सगळेच जण आम्ही जे जे काही हा महाआघाडीमध्ये जेवढे आमची आजी माजी व रनिंगची मंडळी आहे, ही नेते सर्वजण कामाला लागले आहेत. अतिशय चांगला प्रतिसाद आहे, लोकांमध्ये उल्हास आहे आणि जनता निवडणुकीची वाट बघत आहे आणि त्या पद्धतीनं सगळ्या आजची तरी धुरा सगळी आजपर्यंत एकदम अलबेल चालू आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.